जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मागील काही दिवसांपासून Maharashtra तील काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहत आहेत, तर काही भागात पावसाच्या हलक्या सरींनी धुमाकूळ घातलाय. अरबी समुद्रात कर्नाटक किनाऱ्याजवळ कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकोणीस ते पंचवीस मे दरम्यान Maharashtra त जोरदार पावसाची शक्यता आहे. विशेषतः कोकण आणि मध्य Maharashtra तील घाट भागात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आज वीस मे दोन हजार पंचवीस रोजी कोकण, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाट, वादळी वारे चाळीस तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास आणि हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. यंदा मान्सून सहा जून दोन हजार पंचवीस रोजी Maharashtra त दाखल होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी मे महिन्यात मान्सूनपूर्व पावसाची तीव्र शक्यता आहे. पाऊस मुंबई शहर आणि उपनगरात वीस मे रोजी अंशतः ढगाळ आकाशासह तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि मेघगर्जनेची शक्यता आहे. दुपारी किंवा संध्याकाळी पावसाचा जोर वाढू शकतो. वारे ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे. तापमान कमाल तापमान तेहतीस अंश सेल्सिअस ते चौतीस अंश सेल्सिअस आणि किमान तापमान सव्वीस ते पंचवीस ते सव्वीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. कोकणातील घाटमाथ्यावर दरड कोसळण्याची शक्यता असल्यानं पर्यटकांनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन हवामान विभागाकडून करण्यात आलंय.
नमस्कार, मी शुभांगी भुते बोलते, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई येथून. उद्या एकवीस तारखेला अरेबियन सी मध्ये, East Central Arabian Sea off the Karnataka coast एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव म्हणून बावीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होते. त्याचा प्रभाव Maharashtra वर पडेल. साऊथ कोकण, साऊथ मध्य Maharashtra आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा त्याचा प्रभाव दिसेल. एकवीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग तीस ते चाळीस किलोमीटर इतका असू शकतो. काही ठिकाणी तो जास्त असण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी प्रादेशिक हवामान केंद्राच्या वेबसाईटला व्हिजिट करा. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.